हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे आषाढी एकादशी दिवशीचा, म्हणजेच रविवारचा हा व्हिडिओ आहे. आणि त्या दिवशी बघा पाऊस सकाळपासूनच सुरू होता आणि मोठ्या मोठ्या सरी येत होत्या. तर त्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाऊस होताच. असं म्हणतात की म्हणजे बघा की संतांचं माहेरघर आहे हे पंढरपूर, आणि आता हे संत म्हणजे त्यांच्या आईवडिलांच्या घरी गेलेले आहेत, तर त्यांना आनंद झालेला आहे. त्या आनंदातच हे आनंदाश्रू आहेत पावसाच्या रूपाने आपल्याला दिसत आहेत असं आपण म्हणायला काहीच हरकत नाही आहे. तर आषाढी एकादशी दिवशी बघा सुरुवात झालेली आहे रताळाच्या शिऱ्यापासून. तर तुम्ही बघत राहा पुढे पुढे काय काय एकादशी आहे म्हणून काय फराळ केलेला आहे. तर आपण उपवास करतो, तर उपवास करतो तर किती आपण त्याचं म्हणजे की त्याची तयारी आधीच दोन दिवस करत असतो. काय तर साबुदाणा कसा घेऊन ये, रताळे घेऊन ये, भगर घेऊन ये, बटाटे आण, मिरच्या आण, रात्री झोपायच्या अगोदर साबुदाणा भिजत घाल. तर हे दोन दिवस आधीच आपलं चालू असतं. इथं बघा ऐश्वर्याने छान अशी विठ्ठलाची रांगोळी काढलेली आहे, त्याची पूजा पण केलेली आहे. तर आपण अगोदरच दोन दिवस त्याचा ध्यास घेतलेला असतो की उपवास आहे बाबा, उपवास आहे, उपवास आहे करून इतके सारे पदार्थ आपण बनवतो आणि खातो. तर ते जेवणात पण आपण रोज इतके पदार्थ खात नाही, तेवढे आपण असं काही स्पेशल उपवास असला तर खात असतो. तर याला उपवास म्हणतात का? तर उपवासाचा खरा अर्थ असा आहे की उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे, म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे म्हणजेच उपवास असतो. आणि त्याच्याजवळ राहायचं म्हटलं की फक्तच खाऊन उपवास करायचा असं नाही, किंवा नाहीच खायचं असा पण कराय उपवास त्याला पण म्हणत नाहीत. तर उपवास म्हणजे परमेश्वराच्या जवळ राहणे. तर परमेश्वराच्या जवळ आपण कसं राहू शकतो? तर परमेश्वराची म्हणजे की सतत चिंतन करणे, आणखीन जप करणे, सतत परमेश्वराचं ध्यान करणे, तर त्याला उपवास म्हणतात. ना की फक्त खाऊन उपवास करतात किंवा ना अगदीच पूर्णपणे उपाशी राहून उपवास करतात असं नाही आहे. तर ध्यान, मनन, चिंतन हे सगळं करत करत आपण उपवास करायचा असतो. पण आपण वेगळ्याच पद्धतीचा उपवास करतो. उपवास म्हटलं की फक्त खाणे इतकंच आपल्याला माहीत असतं, आणि त्याच्यातूनही परत आणखीन ओढून ताणून आपण हे सगळं करायचं, खायचं आणि मला मंदिरात जायचं आहे, मला मंदिरात जायचं आहे करून आपण मंदिर हे मी माझंच सांगत आहे की आणि मी जे आजूबाजूला बघते ते पण त्याच्यावरून पण जे अनुभवलेलं आहे ते मी सांगत आहे. मी इथं कोणालाही काही व्यक्तिशः कोणाला काही बोलत नाही आहे. हे मी माझंच मत आहे आणि ते मी माझ्यावरूनच ठरवलेलं आहे. तर त्याच्यातून आणि आपण एवढं सगळं करून मला मंदिरात जायचं आहे कारण आज आषाढी आहे किंवा महाशिवरात्री आहे असं काही असेल, स्पेशल दिवस असेल तर आपण मंदिरात जातो. तर मी म्हणेन काही फक्त मंदिरातच देव भेटतो का? तर देव भेटायचं हे ठिकाण फक्त मंदिरातच आहे का? साधू संतांनी भरपूर आपल्याला कीर्तनात आपण ऐकलेलं आहे, सांगितलेलं आहे की देव हा चराचरात आहे, म्हणजे प्रत्येकात देव आहे. तर आपल्यातला देव आपण जर जाणून घ्यायचा असेल तर तो आपल्या वाणीतून आपल्याला देव जाणून घ्यावा लागेल, आपल्या विचारातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या प्रत्येक कृतीतून आपल्याला आपण आपल्यातला देव जाणून घ्यावा लागेल. कारण आपण जर उपवास करणार आणि देवाला जाणार आणि जाता जाता आपण त्यातूनही समजा एखाद्या मैत्रिणीसोबत जर गेलोच तर मग आपण घरातले उणे दुणे काढत राहतो, सासूची कुटाळणा करत असतो, नवऱ्याला काहीतरी वर खाली बोलत असतो, नंदेची अवहेलना करत असतो, जाऊबाईचं काहीतरी सांगत असतो, सुनेचं काहीतरी विचार करत असतो, एकमेकींना घरातल्या काय चहाड्या चुगल्या असतात त्या सांगत असतो आणि त्याच्यातच आपण मंदिरात चाललेलो असतो. तर देवालाही असा प्रश्न पडायला नको की बाबा ह्यानी उपवास केला आहे म्हणून मी याला आशीर्वाद देऊ की ही इतरांची उणीदुणी, की त्याच्यातच आपण शेजारणी पाजारणीचं एखाद्या मैत्रिणीचं पण काही काही कुटाने सांगत असतो, काढत असतो. तर ही दुसऱ्यांची उणीदुणी काढती म्हणून ह्याला काय म्हणतात शिक्षा देऊ, तर देवसुद्धा पेचात पडतो अशी कृती आपण करत असतो. तर ही कृती आपल्याकडून घडू नये असं मला वाटतं. तर उपवास करायचा करायलाच पाहिजे. मी तर म्हणेन उपवास करायची पण काही गरज नाही आहे किंवा उपवास करायलाच पाहिजे असं पण काही नाही आहे. जर मनातून जर तुम्ही भाव असेल तर तुम्हाला देव कुठे पण दिसतो. त्याच्यासाठी उपवास करणं किंवा बाकी इतर गोष्टी, मंदिरात जाणं किंवा हे सगळं करणं हे गरजेचं नाही आहे. पण देवाला आपण नेहमी सगळ्यांशी चांगलं राहणं, प्रामाणिक राहणं, व्यवस्थित राहणं हेच अपेक्षित असतं. तर आपण त्या पद्धतीने वागलो तरी पण आपला एक प्रकारे वेगळ्या प्रकारचा उपवास घडू शकतो. पण आपण आता हे सगळेच, आता मी पण उपवास करते, मी पण हे सगळं खाते, मी माझंच हे सगळं उदाहरण देत आहे. पण आपण सगळे करतात म्हणून आपणही ते करतो, कारण आपल्याला समाज, आपण समाजात राहतो तर तिथून आपल्याला कोणीतरी काहीतरी वेगळं करते असं म्हणायला नको म्हणून हे सगळं आपण करत असतो. तर त्याच्यातूनच आपल्याला जमल तेवढं आपण प्रामाणिक राहणे किंवा इतरांशी चांगलं बोलणे किंवा ज्याप्रमाणे आपल्याला जे चांगलं आहे ते करून जर आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर त्याच्यातच आपल्याला देव भेटेल असं मी म्हणेन. जर तुम्ही निगेटिव्ह वाईब घेऊन जर मंदिरात गेला तर तिथेही तुम्हाला शांतता मिळणार नाही. जर तुमच्याच आजूबाजूला जर तुम्ही स्वतःच पॉझिटिव्ह विचार करून जर जात असाल तर तुम्हाला कुठेही गेलं तरी देव भेटेल असं मी म्हणेन. तर असं मला वाटतं. तर बघा, एकादशी आहे म्हणून भरपूर सारे वरी केलेली आहे, पराठे आहेत, आत्ता हे पराठे चालू आहेत, आमटी केलेली आहे, खिचडी केलेली आहे, वडे केलेले आहेत. तर पुढे ताटात तुम्हाला सगळं दिसेलच की काय काय पदार्थ केलेले आहेत. आणि असा होता माझा उपवास. तर तुम्ही कसा पकडला होता ते तुम्ही नक्कीच सांगा. आणि मी जे काही म्हटले ते तुम्हाला जे माझे विचार मी माझे विचार आहेत ते मी मांडलेले आहेत, तर ते तुम्हाला कसे वाटले ते पण नक्कीच सांगा. तर ही फायनली आहे बघा उपवासाची प्लेट.
गोड आधी राजगिऱ्याचा लाडू, साबुदाण्याचे वडे, दही, हे काय आहे रताळ्याचा शिरा, शेंगदाण्याची आमटी, चटणी, वरईचा भात, हा आहे पराठा. हे बघा पराठा, ही खिचडी आणि हे साबुदाण्याच्या पापड्या आणि हे चिप्स, वेफर्स, वाळवण आणि हे तिखट साबुदाण्याच्या पापड्या. अशा आहे फराळाची डिश. तर याला आपण फराळ नाही म्हणू शकत, जेवणापेक्षा काहीतरी जास्त आहे.
कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
चालले अक्षयचं खाणं, खातोच आहे अक्षय. तर आम्ही पण बसणार आहे, या आता तुम्ही पण खायला.